नमस्कार मित्रांनो, अ, पुन्हा एकदा आपण अ, इंदापूर साईडलाच अ, हे अ, कालेल सर आणि अ, हे पण फौजी आहेत त्यांचे ब ब्रदर, ते आपल्याकडे आले ते कटिंगसाठी आणि हे दोघांनी सोबत कटिंग आलं होतं इंदापूर साईडला, अ, बिरजे काय बिजवडी गाव.
बिजवडी.
अ, तर यांनी पण आता यांचे ब्रदर फौजी आहेत आणि फौजींना भावासाठी हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. अ, तर आता त्यांनी आपल्याकडून सी व्हरायटी आणली होती. तर आता हा किती महिन्याची लागवड वगैरे? अ, लागवड अ, दहा जूनची लागवड आहे, बरोबर आहे.
आता दहा जूनची लागण आहे.
अ, म्हणजे दोन अडीच महिने झालेले आहेत. अ, दोन अडीच महिन्यामध्ये आता ह्यांना थोडं काय झालं होतं, हुमणीचा प्रॉब्लेम आला होता. अ, हुमणीच्या प्रॉब्लेममुळं थोडी बाग थोडी खचलेली दिसते ह्याच्यात. अ, पण बऱ्यापैकी काही प्लॉट वर गेलेले आहेत, अ, पण काही ठिकाणी थोडी वाढ कमी आहे. तर अ, हुमणीचा प्रॉब्लेम आल्यामुळं आता हुमणीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे यांचा आणि अ, त्याच्यामुळं आता बघ- हळूहळू ग्रोथ पकडायला लागले झाड. अ, बऱ्याच अडचणी येत असतात ड्रॅगन फ्रूटमध्ये. हुमणीमुळं मुळे स्टॉप झाली ती, मुळ्या खाल्ल्या होत्या आणि आता ते सॉल्व्ह झाल्यामुळे आता डबल झाडाने ग्रोथ पकडलेले आहे. आता ह्या साईडला इकडे दाखवा जरा, अ, इकडे पोलच्या वर गेलेले आहे ग्रोथ व्हायची. काही ठिकाणी अ, थोडी वाढ कमी, काही ठिकाणी जास्त आहे. त्यामुळे आता हळूहळू झाड ग्रोथ पकडायला चालू होईल. तर अ, दहा जूनच्या लागवडीच्या मानाने व- वाढ योग्य आहे, काय अडचण नाही. अ, आता इथून पुढं क- वाढीचा स्प्रेड चालू होतो. आता इथून पुढं ग्रोथ पकडायला चालू होईल. अ, बाकी आता तुम्हाला काय प्रॉब्लेम वगैरे स- ज- बागेमध्ये सध्या तुम्हाला प्रॉब्लेम बागेमध्ये काय आहे सध्या?
प्रॉब्लेम नाही काय बागामध्ये, चांगला आता ग्रोथ व्हायला लागली आणि थोडा प्रॉब्लेम आला तर होऊन जास्त तेवढा.
हां, हुमणीचा प्रॉब्लेम आला होता, तर तो पण सॉल्व्ह झालेला आहे. बाकी ग्रोथच्या मानाने बाकी सगळे चांगले का नाही?
हो, चांगलं, एक नंबर व्हरायटी.
एक नंबर व्यवस्थित व्हरायटी वगैरे काय अडचण नाही त्याची. तर अ, तुमचा नंबर वगैरे एकदा त्यांना सांगा.
माझं नाव नितीन वामन काळेल, अं, राहणार कायलोस्ती, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. अं, मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव एकोणतीस झिरो सात एकोणचाळीस.
तर तुम्ही यांचा नंबर वगैरे सांगितला, तर ज्यांना कोणाला काय जास्त आपला प्लॉट पुणे साईडचे लोक या साईडचं इथं व्हिजिट करू शकतात आणि यांचा नंबर वगैरे सांगितलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आपला कटिंग वगैरे कसं होतं काय सगळे ते सांगतील, आ, आपले एक्सपिरियन्स ते सांगतील तुम्हाला. इथं त्यांच्या प्लॉटला व्हिजिट करा, प्लॉटची ग्रोथ बघा आणि योग्य वाटलं तर आपल्या प्लॉटला व्हिजिट करा शक्य असेल तर. ज्यांना कोणा शक्य नसेल त्यांनी इथं जवळपास ज्यांचा प्लॉ यांचा प्लॉट आहे इंदापूर साईडला त्यांनी ते तिथे व्हिजिट करा, ते सांगतील त्यांचं गायड गायडन्स वगैरे कसं असतं काय नाही, रोपाची क्वालिटी वगैरे कशी, वाढ कशी आहे तुम्हाला साक्षात प्लॉटवर. इंदापूर साईडला दोन प्लॉट आहेत, जवळजवळच आहेत, ते पण डेव्हलप आहेत. अं, आता हा ट्रेलीचा प्लॉट आहे, अं, ह्याच्यात किती झाडं वगैरे लावलेली आहेत काय?
झाडं साडेचार हजार रुपये.
साडेचार हजार झाडाचा प्लॉट आहे हा. आत्ता ह्याला पुढल्या वर्षी शंभर टक्के माल लागणार जूनमध्ये. आता फक्त आता वरी वाढ झाल्यानंतर ह्याला फक्त आपल्याला फुटवे काढायचे बाकी राहतो. फुटवे काढल्यानंतर आपोआप ग्रोथ होते, त्याचं काही अडचण नाही. बाकी दुसरं काय एक्सपिरियन्स तुम्हाला सांगायचं असलं सांगा. बोला बोला, काय अडचण नाही.
एक्सपिरियन्स आता नवीनच आहे आम्ही, आता एवढे काय अनुभव नाही.
तर आता ह्यांच्या प्लॉटमध्ये दुसरं मला एक बघायला मिळालं की भरपूर ठिकाणी आता इकडं इकडं फोकस करून दाखवतं का एकदा, वर उचला जरा थोडं.
काय लागलं,
इथं कळ्या लागलेल्या आहेत आणि ह्यांनी कळ्या ठेवलेल्या आहेत. तर हे कसं कळ्या नवीन प्लॉटमध्ये ठेवायच्या ना, आता दोन तीन कळ्या लागल्या आहेत एका कळ्याला, त्यांना काय माहिती नव्हतं, आपण त्यामुळे त्यांना सांगितलं. काय होतं, कळ्या लागल्या की वाढ म्हणजे कांडकं पडायला चालू होते ते, आता पानात हे खूप दम यायचं.
वाढ थांबते.
पण ते काय होतं, कळ्या वगैरे आपण धरलं. आता काय काय ठिकाणी तर फ्रूट आलेला आहे, आता दोन अडीच महिन्यात त्यांनी फ्रूट बी धरले काय काय मेन स्टंपला. तर इकडे दाखव एक असं फ्रूट एवढं हे इतकं इतकं धरायचं नसतंय, त्यांना माहिती नव्हतं. आणि ते काय होतं, ते झाड काय करतं, फळावर कॉन्सन्ट्रेट करतं आणि वाढ स्टॉप करतं. तर असं करायचं नाही नवीन प्लॉटमध्ये. माणसाला वाटतं की बाबा दोन अडीच महिन्यात धरावं फळ खायला वगैरे घरी होतील, तसं करायचं नाही. आपल्याला इन फ्युचरचा विचार करून आपल्याला फुटू वगैरे जास्त निघलं पाहिजेत आणि कॅनॉपी होणं गरजेचं आहे. कारण कॅनॉपी झाली तरच आपल्याला पुढच्या वर्षी फ्रुटिंग जास्त लागणार आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी होणार आहेत. आज आता तुम्ही एक दोन फ्रूटवर लक्ष दिलं तर ते वाढ झाड स्टॉप करणार आहे आणि त्याचा परिणाम कॅनॉपीवर होणार आहे. बाकी दुसरं काय नाही. प्लॉटची ग्रोथ वगैरे एकदम व्यवस्थित आहे. थोडा प्रॉब्लेम येतच चालतो बाकी बागामध्ये. असं काय नाही की व्हरायटी एक नंबर असली आणि बाकी रूटचे वगैरे प्रॉब्लेम ते आपल्या हातात नसतात. आपल्या प्रत्येक जमिनीवर असतात अवलंबून. कोणाला शेणखत चांगलं मिळतं, कोणाला नाही, असं प्रकार प्रकार असतो. पण ते प्रॉब्लेम कव्हर होतात, त्याचं काय अडचण नाही. आणि नवीन जे शेतकरी उतरतात ड्रॅगनमध्ये ते भीतात. पण माझं एक सगळ्याला सांगणं आहे की बाबा एक लक्षात ठेवा की तुम्ही हे झाड कसल्या हालतीत मरणार नाही, त्यामुळे तुम्ही त्याचं टेन्शन घ्यायचं नाही की किती काय कंडिशन झाली तर एक लक्षात ठेवायचं की झाडे मरत नाही, प्लॉट काय वाया जाणार नाही. की बाकी तरकारी बाकी सगळ्या गोष्टीसारखं नाही की एखादा रोग आला आणि किंवा असे रोग येत नाहीत ह्याच्यात, पण आला की असं प्लॉट बसेल अक्कान सगळं प्लॉट उद्ध्वस्त होईल असं काही कंडिशन होत नाही. त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. तर तुम्ही यांच्या प्लॉटला व्हिजिट करा. काय अडचणी असतील तर फोन करा. माझा नंबर पण आहे यूट्यूबला, पंच्याण्णव झिरो तीन तेवीस झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर, याच्यावर कॉल करा. शक्य असेल आपल्या प्लॉटवर व्हिजिट करा. आणि ज्यांना कोणा शक्य नसेल त्यांनी इथं बघा यांचं कटिंग्स वगैरे कसं आहे काय, आणि प्लॉटची ग्रोथ बी बघायला मिळेल भेटेल दोन अडीच तीन महिन्यात कशी आहे काय, तीन चार महिन्याची पुढची ग्रोथ बघायला भेटेल. धन्यवाद. करा डन. तर एकदा प्लॉट फक्त प्रत्येक साईडला फिरून दाखवा म्हणजे लक्षात येईल. आणि प्लॉटवर व्हिजिटला आल्याशिवाय गोष्टी लक्षात येत नाहीत. यूट्यूबला बघून काय सगळ्या गोष्टी होत नाहीत. आणि यूट्यूबला बघणं आणि करणं ह्याच्यात लय फरक असतो. यूट्यूबला माहिती भरपूर आहे, पण करायला गेल्यानंतर ते साक्षात तसं उतरत नसतंय.
हम्म, माहिती.
त्याच्यामुळं फिरणं गरजेचं आहे, फिरलं पाहिजे. तर माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगणं आहे की प्रत्येक ठिकाणी फिरा, आपल्यापेक्षा पुढचा माणूस थोडं दोन गोष्टी चांगल्या सांगू शकतो आपल्याला, त्याचा फायदा होईल.